जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले सकाळचे 6:30 आणि बाहेर एवढा धुमाधार पाऊस पडतोय ना, बघा थांबा. बाहेर रात्रीपासून खूप जोरदार पाऊस आहे. मला तर वाटतंय वेस्ट भरला असेल, पूर्ण वेस्ट भरला असणार आतापर्यंत. एवढा पाऊस पडतोय. मागच्या गुरुवारी कसा पाऊस पडलेला तसा जोरदार आता पाऊस पडतोय. आता वाटते आज तर सुट्टी भेटेल शाळेत. आज तर भेटेल ना सुट्टी, तर एवढा काही टेन्शन नाही. शाळेचा खाडा होणार नाही. शनिवार रविवार आहे ना, कारण की खाडा होणार नाही म्हणजे शाळेचा. काय शाळा आज 3ला सुटणार आहे ना, मग ते 3च्या ऐवजी 1ला सोडतील बस. चला बाय, शाळेला जातो मग तुम्हाला आल्यावर भेटतो. माझा आणि मानवचा मित्रांनो, मी शाळेच्या गेट समोर उभा आहे आणि मी सध्या ना मानवची वाट बघतोय तो यायची. आम्ही जाणार आहे शाळेत खेळायला थ्रोबॉल. आम्ही शाळेत थ्रोबॉल खेळायला चाललोय.
हा उचलतच नाही.
मित्रांनो, माझ्या अंगात तुम्हाला हो, माझ्या अंगात करंट आहे, एवढा करंट आहे मी विश्वास नाही करणार बरं का. कुठं जॉईंट नाही बल्ब. हां थांब, पाठी जाता जादू बघा. करंट माझ्या अंगात करंट आहे म्हणजे विचार करा कसला पावर माझ्या अंगात. आतापासून मला कोणी पण काही पण द्या, मिक्सर दिलं ना तसं चालू करेन मी मिक्सर. असं नाही का काय? हां शांत बस. मित्रांनो, आम्ही येतो, तुम्हाला इथं काय वाटतं की इथं काय असेल असं? बघा इथं घर आहे. चोर कन्फ्यूज, चोर कन्फ्यूज, इथं घर आहे की नाही?
रात्रीचा खेळ. ये ना ये.
एखादा चोर असेल ना तो कन्फ्यूज होईल इथं घर आहे की नाही.
अरे
आज आम्ही आलोय मानवच्या घरी. खूप दिवसांनंतर खेळायला आलतो. बॉल घालून बसलो. एक बॉल गेला आणि किती बॉल भेटले रे?
चार चार.
छोटे छोटे टेनिसचे बॉल भेटले.
राहिलं.
गेलता एक मोठा बॉल, गेले चार आणि गेले नाही, एक मोठा गेला आणि भेटले चार छोटे छोटे बॉल क्रिकेटचे.
तुझ्याकडे पुढचे अरे भाई लोकल. क्या अरे भाई तेरे से
आणि हा बघा आमच्या वर्गातला टॉपर योगेश.
मी प्रॉपर.
मग विषय काय, मग टॉपर आहे बाई तो.
भाई तू बोलतोय.
सांग रे मानव, हा कोण आहे?
खतरनाक आहे तो. विषय गंभीर आहे त्याचा. विषय गंभीर, योगेश गंभीर.
नाही नाही, विषय गंभीर, योगेश जखमी.
बोललो असतो तुझ्या चॅनलवर जाणार नाही ते म्हणून.
नाही, मी कट करेन, मला काही नाही, मला येतो एडिट करता व्हिडिओ, मी कट करेन तो भाग.
बीप मारायला लागेल तुला.
काय करशील?
बीप मारायला लागेल भाई, बघून घे भाई. नाहीतर.
मित्रांनो, तुम्ही आवाज ऐका फक्त एकदा हवेचा. कपडे बघा कसे उडतायत पार, झाडं बिडं लय जोरा जोरात हलतायत.
आता 2 सेकंदापूर्वी ना इथं खूप जोराजोरात आवाज यायला लागलेला अचानक. आज आम्ही गेलतो योगेशच्या घरी, कारण की का गेलतो बरं? हां, तुम्हाला जसं की मी बोललेलो ना, आम्ही चाललो शाळेत खेळायला थ्रोबॉल. तर थ्रोबॉल खेळायला चाललेलो, तर हार्दिक आणि वेदांत बोललेले की आम्ही पण येणार खेळायला, पण ते काय आले नाही. 5:15 झाले तरी आले नाही. मग शेवटी योगेशकडे त्यांचा नंबर होता, योगेश त्यांना भेटायचा आधीमध्ये, म्हणून आम्ही त्याकडे गेलो. त्याने फोन लावायचा प्रयत्न केला पण फोन लागला नाही. तिकडे जाऊन मी मॅजिक केलं, मी माझ्या हाताने बल्ब पेटवला. इलेक्ट्रिक पॉवर बोलतात, माझ्या अंगात ना इलेक्ट्रिक आहे, करंट फ्लो होता माझ्या अंगात. काही काम असेल तर नक्की सांगा मला कमेंट्समध्ये, कमेंट्समध्ये काय नाही, इंस्टावर फॉलो करा, Trambak_467. बस टाकलं ना येईल. प्रोफाईल पिक्चरला मिरर सेल्फी ठेवली आहे, माझा ट्रॅक घातला आहे, सूट घातला आहे मी माझा. प्रोफाईल ओपन केली तिथं 2 पोस्ट दिसतील, एक पद्मा बकासन आणि एक लिंकर आसन, हस्तलिंकर आसन. बस 2 पोस्ट आहेत. काहीतरी 184 फॉलोअर्स फॉलोईंग आहे आणि 184 140 का 145 फॉलोअर्स. बस बस तिथून मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की सांगेन कसं काय करायचं स्वतःला इलेक्ट्रिक मॅन. खूप भारी मला मज्जा आली इलेक्ट्रिक मॅन बनून आज. आता झोपतो, व्हिडिओ एडिट केला आहे तो मस्तपैकी मी. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, bye.